अयोध्येत बावीस जानेवारीला राम मंदिराची प्राणप्रतिष्ठा होणार आहे. यासाठी सर्वांना तेथे जाणं शक्य होणार नाही. यामुळे आपल्या परिसरात सामान्य नागरिकांनाही प्रभू श्रीरामांचं दर्शन घेता यावं यासाठी अंबरनाथ शहरात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनातून तसेच कल्याण लोकसभेचे खासदार श्रीकांत शिंदे यांच्या संकल्पनेतून राम मंदिराची हुबेहूब प्रतिकृती असणाऱ्या मंदिराचे रथ आणण्यात आले. आज या मंदिर रथाची संपूर्ण अंबरनाथ शहरात भव्य दिव्य अशी मिरवणूक काढण्यात आली होती. अयोध्येतील भव्य प्रभू श्रीराम मंदिराचे सोमवारी होणाऱ्या लोकार्पण सोहळ्यानिमित्त संपूर्ण देशभरात बजाओ ढोल स्वागत में मेरे घर राम आये है अशा मंगलमय वातावरणात घरोघरी दिवाळी साजरी करूया असे आवाहन स्वीकारून संपूर्ण भारत राममय झाले आहे. या पार्श्वभूमीवर अयोध्येची श्रीराम मंदिराची प्रतिकृती असणाऱ्या मंदिराची रथयात्रा अंबरनाथ पूर्व येथील ग्रीन सिटी येथून सुरुवात होऊन गॅस गोडाऊन मार्गे कृष्णनगर चौक, भक्ती शक्ती चौक, वडवली शिवाजीनगर शिवसेना शाखा, Rotary Club hall, welfare centre मार्गे छत्रपती शिवाजी महाराज चौक, त्यानंतर हुतात्मा चौक येथे जाऊन नंतर शिवगंगा नगर येथे येऊन संपन्न झाली. तसेच यावेळी भजनी व सांप्रदायिक मंडळे, लेझिम पथक, बेंजो पथक, संस्था यांनी मोठ्या जल्लोषात रथाचं स्वागत केलं. डीजेच्या तालावर नागरिकांनी ठेका देत जय श्रीरामाच्या घोषणा दिल्या.
अरे धरती गगन में गूंज रहा है, अरे धरती गगन में गूंज रहा है, अरे एक ही नारा एक ही नाम, जय श्री राम जय श्री राम। सभी लोग गोल सर्कल बनाए, महिला समाज को सभी लोग गोल सर्कल बनाए, चौक का एक बड़ा सा सर्कल बनाने का।
यावेळी आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांनी रथाचं आगमन होताच आरती करण्यात आली. तसेच वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली. यावेळी परिसरातील नागरिकांनी दर्शनासाठी मोठ्या संख्येने गर्दी केली होती.
आपल्या अंबरनाथ शहरामध्ये भारतीय जनता पक्ष, शिवसेना, माननीय आमदार डॉक्टर बालाजी किनीकर साहेब आणि तमाम अंबरनाथमधील सर्व जनता, उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रभाऊ फडणवीस या सगळ्यांच्या मार्गदर्शनाने अंबरनाथ शहरामध्ये रथोत्सवाचं आयोजन केलेलं आहे. आपली रथयात्रा कृष्णनगर, महालक्ष्मीनगर, शिवाजीनगर, रोटरी हॉल आणि मध्ये शिवाजी चौक, शिवाजी चौक या ठिकाणी आपलं रिंगण होईल आणि शिवाजी चौकातून हुतात्मा चौक, हुतात्मा चौकामध्ये थोडा वेळ आपण तिथं थांबणार, उत्साह करणार आणि त्याच जल्लोषामध्ये आपण स्वामी समर्थ चौकाच्या मध्ये येणार आहेत. स्वामी समर्थ चौकामधून आपण शिवगंगानगरमध्ये आपल्या या रथोत्सवाचा समारोप होणार आहे. सर्वांना विनंती आहे, सर्वांनी ह्या रथोत्सवामध्ये शेवटपर्यंत चालायचं आहे. प्रभू रामचंद्राची सेवा आपल्याकडनं घडावी म्हणून सर्वांनी रथोत्सवामध्ये चालायचं आहे.
यावेळी आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांच्यातर्फे ग्रीन सिटी येथे नाश्त्याचे व शिवगंगा नगर येथे महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी आमदार डॉक्टर बालाजी किणीकर, भाजप प्रदेश सचिव व विधानसभा निवडणूक प्रमुख गुलाबराव करंजुले पाटील, माजी नगरसेवक सुभाष साळुंके, शिवसेना उपशहर प्रमुख पुरुषोत्तम उगले महाराज, भाजप विधानसभा संयोजक अभिजित करंजुले पाटील, उद्योजक विश्वजित करंजुले पाटील, प्रजेश तेलंगे, भाजप विधानसभा सहसंयोजक राजेंद्र कुलकर्णी, माजी नगराध्यक्षा प्रज्ञा बनसोडे, महिला मोर्चा अध्यक्ष सुजाता भोईर, संतोष शिंदे, स्वप्नाली शिंदे, सुवर्णा साळुंखे, माजी नगरसेवक अशोक गुंजाळ, उमेश गुंजाळ, रवी पाटील, शिवाजी गायकवाड तसेच भाविक कार्यकर्ते व महिला पदाधिकारी उपस्थित होते.
Bureau report, Nyay Darbar, Ambernath.